नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. आज आपण जाणून घेणार आहोत तुळशी विवाहाबद्दल. कार्तिक महिन्याची गार हवा वाहते, अंगणात फुलांचा सुवास पसरलाय आणि त्या वाऱ्यात दरवळतंय तुळशी माईचं पावन रूप. घराघरातून गाण्याचे सूर उमटतात. तुळशी वृंदावन माझं, श्रीहरीचं घर, पूजा करीन तुला, देईन फूल अक्षदाभर. आज आहे तुळशी विवाहाचा दिवस, भक्ती, प्रेम आणि पवित्रतेचा संगम. तुळशी फक्त झाड नाही, ती आहे देवी वृंदा, भगवान श्रीविष्णूची प्रिया. तिच्या प्रत्येक पानात आहे श्रद्धेचा सुगंध. तुळसी दलमात्रेण जलस्य च तुला लघु, अर्चयेद यो हरि भक्त्या तस्य पुण्यफल लभेत. या श्लोकाचा अर्थ असा की तुळशीचं एक छोटं पानसुद्धा जर भक्तीनं अर्पण केलं तर देव समाधानी होतात, एवढं तिचं सामर्थ्य. तुळशी विवाहामागची एक सुंदर अशी कथा. कथा आहे वृंदा आणि जलंधराची. पूर्वी एका काळी समुद्राच्या काठावर राहायची वृंदा. अत्यंत पतिव्रता, धर्मनिष्ठ आणि भगवान श्रीविष्णूची भक्त. तिचा पती होता दानवराज जलंधर. शूर, गर्विष्ठ, पण तिच्या निष्ठेमुळे तेजस्वी. देवतांना त्याच्यावर विजय मिळत नव्हता, कारण वृंदेची पतिव्रता त्याला अपराजित ठेवत होती. देवतांनी भगवान श्रीविष्णूंना विनंती केली, प्रभू, जलंधराचा अंत न झाल्यास पृथ्वी संकटात सापडेल. भगवान श्रीविष्णूंनी युक्ती आखली. ते जलंधराचा वेश घेऊन वृंदेसमोर आले. वृंदेला वाटलं तिचा पती परतला आहे आणि त्या क्षणी तिची पतिव्रता तुटली. त्याच क्षणी रणांगणात जलंधराचा अंत झाला. वृंदेच्या मनात राग आणि वेदना दोन्ही उफाळून आल्या. तिच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. ती म्हणाली, हे विष्णू, तू मला फसवलंस, म्हणून तूही तुझ्या पत्नीपासून विभक्त राहशील. श्रीविष्णूंनी शांतपणे डोळे मिटले आणि शालिग्राम रूप घेतलं. वृंदा झाली तुळशी वनस्पती. काळ सरला. भगवान श्रीविष्णूंनी तुळशीसमोर नम्रतेने प्रणाम केला. हे हरिप्रिये, तुझ्या भक्तीचं पूजन मी सदैव करीन आणि म्हणूनच मी तुझ्याशी विवाह करीन. त्या दिवसापासून सुरू झाला तुळशी विवाहाचा उत्सव.
अंगण सजलंय, रांगोळी, फुलं, दिव्यांच्या रांगा. तुळशीला नवीन साडी, बिंदी, दागिने. शेजारी बसले काळे शालिग्राम, श्रीहरी स्वतः. ॐ तुळसी त्वं जगन्माता विष्णुप्रिया नमोस्तुते. मंगलाष्टक सुरू होतं. सावधान, सावधान, ऐका सगळेजण, श्री शालिग्राम आणि तुळशीचा आज विवाह. अक्षदा उडतात, फुलांचा वर्षाव होतो, स्त्रिया गातात, मुलं हसतात आणि देव आनंदाने न्हाऊन निघतात. विवाहानंतर तुळशी वृंदावनातून सुगंध पसरवतो. वातावरणात आनंद आणि भक्ती एकत्र मिसळतात. हा सण फक्त देवांचा विवाह नाही, तो आहे भक्ती आणि प्रेमाचं प्रतीक. तुळशी विवाहानंतर सुरू होतो शुभकार्याचा काळ. देव जागतात आणि संसार पुन्हा फुलतो. भक्तीने बांधता येते देवत्व, प्रेमाने जिंकता येतो विश्व. तिचं प्रत्येक पान औषधी, तिच्या सुगंधात आरोग्य आहे. तुळशी तू हरिप्रिया, आरोग्याची माऊली. पान तुझे अमृत, वास तुझा दिव्य झुळूक वाऱ्याची. तुळशी विवाह हा भक्तीचा सण आहे, स्त्री शक्तीचा गौरव आहे आणि निसर्गाशी एक सुंदर बंध आहे. तुळशी तुझ्या पानात भक्ती, शालिग्रामाच्या रूपात श्रीविष्णूचे प्रेम आणि त्यांच्या विवाहात संपूर्ण विश्वाचं मंगलगीत आहे. म्हणूनच आजही प्रत्येक अंगणात तुळशी वृंदावन उभं असतं. त्या हिरव्या पानांचा सुवास सांगतो, देव आपल्यातच आहे, भक्ती आपल्यातच आहे. माहिती आवडली असल्यास चॅनलला शेअर करायला, कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.